दरवर्षी नवरात्रोत्सवात तिरुमला देवस्थानकडून कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाईला प्रत्येक वर्षी मानाचा शालू पाठवण्याची प्रथा आहे. तिरुपतीहून आलेला हा मानाचा शालू अंबाबाई चरणी अर्पण करण्यात आला. पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे या शालूचं पूजन करून तो अंबाबाईला अर्पण केला. तब्बल एक लाख अठ्ठावीस हजार सातशे रुपये किमतीचा हा शालू देवीला अर्पण करण्यात आला. यावेळी तिरुमला देवस्थान तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. सध्या नवरात्रोत्सव सुरू असून प्रत्येक नवरात्रीला तिरुमला देवस्थानकडून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे हा शालू येत असतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही आज तिरुमला देवस्थानचे अधीक्षक शशीधर यांच्यासह तिरुमला देवस्थानचे इतर पदाधिकारी व सदस्य अंबाबाईला शालू घेऊन कोल्हापुरात दाखल झाले. गोविंदा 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 असा जयघोष करत रीतिरिवाजाप्रमाणे एक लाख अठ्ठावीस हजार सातशे रुपये किमतीचा शालू अंबाबाईला अर्पण करण्यात आला. शालूसोबत तिरुमला तिरुपती देवस्थानचे लाडू, फळे आणि फुलांचा हार देखील देवीला देण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं शालू आणणाऱ्या मानकऱ्यांचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून स्वागत करण्यात आलं. तसंच अंबाबाई देवीची एक साडी आणि प्रसाद देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तिरुमला तिरुपती देवस्थानचे पदाधिकारी तसंच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, सचिव शिवराज नायकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान दरवर्षी नवरात्रीत तिरुमला तिरुपती देवस्थानकडून श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मीला साडी अर्पण करण्याची अनेक वर्षापासूनची प्रथा आहे. नवरात्र उत्सव सुरू असल्यानं साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असलेल्या अंबाबाई मंदिरात अंबाबाईंचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी लांबच लांब रांगा लावल्यात. कोल्हापूरसह राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक कोल्हापुरात दाखल झालेत. अंबाबाईचं मुख्य दर्शन रांग छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत गेले. भाविकांना तब्बल दोन ते तीन तास दर्शनासाठी रांगेत उभं राहावं लागतंय. गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागते. दरम्यान भाविकांची गर्दी आणि चेंगराचेंगरीची शक्यता असल्यानं पितळी उंबऱ्याच्या आतून दर्शन बंद करण्यात आलंय.